महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतमध्ये महावितरणाने ट्रान्सफॉर्मर बसवला, वीज ग्राहक संघर्ष समितीच्या आंदोलनाला यश. कर्जत शहरातील महावीर पेठ भागातील नागरिकांना सतत भेडसावत असलेला लो व्होल्टेजचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. कर्जत वीज ग्राहक संघर्ष समितीच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर महावितरण कंपनीने आज या परिसरात उच्च क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर बसवला आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. या ठिकाणी आधी बसवलेला 100 केव्ही क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर अपग्रेड करून आता 200 केव्ही क्षमतेचा नवा ट्रान्सफॉर्मर कार्यान्वित करण्यात आला आहे. त्यामुळे महावीर पेठेतील वाढत्या वीज गरजेनुसार ही सुविधा दिली गेली आहे. महावितरणाचे उपअभियंता चंद्रकांत केंद्रे यांनी कर्जत वीज ग्राहक संघर्ष समितीच्या ऑगस्ट 2024 आंदोलनानंतर तातडीनं पावले उचलली आहेत आणि त्यांच्या पाठपुराव्यामुळे कार्यकारी अभियंता श्री शिंदे पनवेल, श्री ठाकूर आणि श्री केंद्रे यांच्या सहकार्याने अनेक कामे करण्यात आली आहेत. आज ट्रान्सफॉर्मर बसवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. यावेळी कर्जत वीज ग्राहक संघर्ष समितीचे ॲडव्होकेट कैलास मोरे, रंजन दातार, दीपक बेहरे, राजेश लाड, राजाभाऊ कोठारी, अशोक ओसवाल, रोहित ओसवाल, रोहित बाफना यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. महावीर पेठ परिसरातील नागरिकांचा लो व्होल्टेजचा प्रश्न आता सुटेल आणि यासाठी महावितरणाच्या सर्व अधिकाऱ्यांचे आभार, असा प्रतिसाद नागरिकांकडून मिळाला आहे. कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीच्या प्रयत्नांना मिळालेले हे यश नागरिकांच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल घडवणारे ठरेल, असे मत अनेकांनी व्यक्त केले. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra majha.
कर्जत तालुक्याचा संपूर्ण तालुक्याचं एक ऐतिहासिक असं आंदोलन उभं केलेलं कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीच्या माध्यमातून. आणि आपण पाहिलं असेल पूर्ण तालुक्यामध्ये ग्राहकांच्या खूप मोठ्या प्रमाणात तक्रारी होत्या. तशाच प्रकारचा कर्जतचं हे महावीर पेठ आहे, व्यापारी केंद्र आहे आणि या ठिकाणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कमी उच्च दाबाचा रक्त आपला वीज पुरवठा होत होता आणि त्या संदर्भातल्या इथल्या व्यापाऱ्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात तक्रारी होत्या आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून इथल्या व्यापाऱ्यांनी आपल्याला ते पत्र दिलेलं. आणि त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा आमच्या बैठका झाल्या असतील वीज महावितरण अधिकाऱ्यांबरोबर त्या त्या मीटिंगमध्ये हा विषय आपण लावून धरलेला आणि गेल्या 2 महिन्यापासून सातत्याने समितीने हा विषय लावून धरला. आज शेवटी तुम्ही पाहत असाल की इथे जो ट्रान्सफॉर्मर आहे तो ट्रान्सफॉर्मर बसवला जात आहे आणि अशाच प्रकारचा जूनमध्ये सुद्धा, कारण यावर्षी मेमध्ये पाऊस सुरू झाल्या कारणाने वारा आणि इतर पाऊस वगैरे या सर्व गोष्टी होत्या, अनेक ट्रान्सफॉर्मर खराब झालेले, कमीत कमी समितीच्या माध्यमातून 30 ट्रान्सफॉर्मर पूर्ण तालुक्यात बदलले गेलेले आहेत. तर अशा प्रकारचा समितीच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारचं काम होत आहे. इथले व्यापारीसुद्धा आज खूप आनंदित आहेत. तर हा बऱ्याच दिवसाचा प्रलंबित प्रश्न आहे, आज या निमित्ताने मार्गी लागलेला आहे.
महावीर पेठेमध्ये गेली अनेक वर्ष व्होल्टेजचा खूप प्रॉब्लेम होता. तर नुकतेच आमचे एक सहकारी मुकुंदराव मेढी यांचा टेलिव्हिजन परवासुद्धा व्होल्टेजमुळे उडाला. अशा अनेक तक्रारी होत्या आणि गेले वर्षभर समितीच्या माध्यमातून जे काही ट्रान्सफॉर्मर बदलले गेले त्यात महावीर पेठ हे कर्जतचा एक प्रकार आर्थिक भाग आहे आणि या ठिकाणी लाईटचा पुरवठा हा अखंड पाहिजे ही सगळ्यांची भावना होती आणि त्याच्या पाठपुराव्याला आता यश मिळतं आहे आणि हा ट्रान्सफॉर्मर आज या ठिकाणी बदली होतो आहे. ही समिती आहे ही फक्त वीज ग्राहकांचं किंवा कर्जत नागरिकांचं भलं याच्याकरताच आहे. त्यामध्ये वेगवेगळे जरी पदाधिकारी असले तरी कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत हाच आमच्या सगळ्यांसमोर आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा समिती अशा प्रकारे काय करेल तेव्हा आपण सर्वजण एकत्र येत असतो आणि प्रश्न सोडत असतो. उद्याही भविष्यामध्ये काही MSEBच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या शासकीय स्तरावरसुद्धा जी जी मदत लागेल ती करायला आम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारीसुद्धा या समितीवर आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.